sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ तालुक्यातील ठाकरे सेनेचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या माणगाव मतदारसंघात उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. माणगाव मतदारसंघात माजी खासदार विनायक राऊत आणि माजी आमदार वैभव नाईक यांनी मागील दहा वर्षात विकास कामे पूर्ण केल्याने विजय निश्चित असल्याचा विश्वास पंचायत समिती आणि जिल्हा परिषद उमेदवारांना आहे.
प्रतिक्रिया काय नाही, कारण शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर आहे. आज अनेक आज माझे रमाकांत तामणेकर असतील, गेली पस्तीस चाळीस वर्ष आज या ठिकाणी काम करतायत आणि त्यांना देखील ऑफर्स होत्या, परंतु त्यांनी निष्ठा बाळगली आणि कुठल्याही दुसऱ्या पक्षात गेले नाहीत. परंतु काही जण या ठिकाणी कोलांट्या उड्या मारलेल्या आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी असतील किंवा आणि कशासाठी असतील, हे त्यांचा त्यांना लकबाग होऊ देत, परंतु शिवसेना निश्चितच अधिक जोमाने उभी राहील आणि निश्चितच या दोन्ही मतदारसंघात म्हणजे माणगाव आणि घावणे मतदारसंघात दोन्ही ठिकाणी आमचा विजय निश्चित आहे.
तुम्ही या मतदारसंघामध्ये पहिल्यापासूनच काम केलेलं आहे, पण अगदी सामान्य लोकांपर्यंत तुमची नाव पोहोचलेली, याचा फायदा कसा होईल तुम्हाला?
निश्चितच चांगला फायदा होईल, कारण प्रत्येक ठिकाणी आता माणगाव असेल, नाणेली असेल किंवा शिवापूर या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने जिथे जिथे आम्हाला ज्या माध्यमातून संपर्क झाला त्या त्या ठिकाणी आपण त्या त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीने पोहोचण्याचा माझा प्रयत्न होता आणि तो मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच सामान्य जनता माझ्या पाठीशी उभी राहील असा मला विश्वास आहे.
बरोबर, ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या भागात शिंदे शिवसेना पुन्हा कार्यरत झाली आहे, कशा प्रकारे सामना होईल तुमचा त्यांच्याबरोबर?
नमस्कार. आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली आणि सात तारखेला मतदान आहे. आम्ही माणगाव खोऱ्यात आजपर्यंत गेल्या आम्ही जवळजवळ दोन सालात मी जबाबदारी घेतली, त्यानंतर अनेक पडझडी झाल्या, पण आम्ही लोकांच्या जनतेच्या संपर्कात राहिलो. जनतेचा आशीर्वाद, जनतेसाठी वेळोवेळी आमचे शिवसैनिक म्हणजे माझ्यासहित तळागाळातले शिवसैनिक पोटतिडकीने काम करतात, लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि आम्ही प्रामाणिक निष्ठेने राहिले, लोकांनी आजही आमच्यावर विश्वास आहे. त्याच्यानंतर सन्माननीय आमदार वैभव नाईक, त्याच्यानंतर सन्माननीय खासदार विनायक राऊत यांनी पण तोच आपला जनसंपर्क, दांडगा जनसंपर्क संपूर्ण वाडीवाडीत गावागावात त्यांच्या विकास माध्यमातून इतर अडीअडचणीच्या दुःख सुख दुःखात सगळ्यात सहभागी झाले आणि कार्यकर्त्यांनी त्यांनी पाठबळ दिले आणि ते पण आज निष्ठेने प्रामाणिक उभे आहेत. त्याच्यासारखे त्यांचा आदर्श होऊन आजही तळागाळातले कार्यकर्ते निष्ठेने प्रामाणिक आहेत. त्यामुळे निष्ठा ही काय लोकांना प्रसन्न आहे, पसंत पडते आणि आम्ही धनाने जरी बलाढ्य नसलो तरी आमच्यातला आत्मविश्वास, आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल आणि जी निष्ठा आहे, प्रामाणिक तडफडीने काम करणारे आज तुम्हाला कार्यकर्ते दिसतात आणि लोकांच्या जनतेच्या वेळोवेळी छोट्या मोठ्या सुखदुःखात सहभागी होतात आणि ते प्रेम आज आपल्याला अजूनही दिसतं. कारण दोन हजार पाच सालानंतर एवढ्या पडझडी झाल्या तरी आज शिवसेनेचा बालेकिल्ला अजून टिकून आहे आणि आज पण शिंदे सेना वेगळी झाली तरी या भागात आपलं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते प्रामाणिक निष्ठेने आणि काम करतात. आज जनतेचा जो विश्वास आहे, निष्ठेने प्रामाणिक काम करणं आणि तळागाळातल्या लोकांच्या अडचणींना सावून जाणं हा शिवसैनिकाचा धर्म आहे. तो धर्म आज शिवसैनिक पाळतात आणि त्यामुळे आज आमच्या बरोबर सर्व जनता माणगाव खोऱ्यात आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आमच्या माणगाव खोऱ्यातील सर्व जनतेच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आत्मविश्वास जो आणि प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जो आत्मविश्वास आहे, जिद्द आहे, त्या जिद्दीच्या जोरावर आमचे आणि आमदार खासदार साहेबांनी केलेल्या कामावर त्यांच्यावर विश्वास असल्यामुळे या जनतेचा या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येऊ अशी आम्हाला खात्री वाटते.
वैभव नाईक या ठिकाणी दहा वर्ष आमदार होते या मतदारसंघामध्ये. गेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि निलेश राणे आमदार झाले. यावेळेला त्यांनी मातब्बर उमेदवार तुमच्या समोर दिलाय, कशा प्रकारे लढत होईल, काय वाटतं तुम्हाला?
लढत मातब्बर उमेदवार असला तरी जनतेशी संपर्क, जनतेचं नातं, विश्वासार्हता, प्रेम, आपुलकी आणि कार्यकर्त्यांची जी तळमळ आहे, जिद्द, पैसा असला तरी कार्यकर्त्यांची निष्ठा आणि जिद्द आहे. कार्यकर्ता जो लढण्याचा मग शिवाजी महाराजांच्या काळात पण मावळे मोजकेच होते, पण जे जिद्दी निष्ठेने लढले ते आजही आम्ही दोन हजार पाच सालापासून पण आज आहे, त्यावेळी पण असं होतं. पण जे कार्यकर्ते प्रामाणिक निष्ठेने काम करतात आणि लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात सामील होतात, त्यामुळे मला खात्री वाटतं की या ठिकाणचं आमदार साहेबांनी केलेलं काम, त्यांनी कार्यकर्त्यांनी जे प्रामाणिक निष्ठेने आणि जिद्दीने जे उतरले त्यांची पोटतिडक सर्वसामान्य लोकांना भावते आणि प्रामाणिकपणेचाच खेळा विजय विजय होतो हे माणगाव खोऱ्याने वेळोवेळी दाखवून दिलं. त्यामुळे याही वेळी खात्री आहे, जरी मातब्बरांनी कोण असलं तरी एका बाजूला निष्ठा, प्रामाणिकपणा आणि तत्व ही विचारसरणी लोक विसरत नाही. लोकांना विकासाबरोबर हे पण विषय महत्वाचे असतात आणि आमचे कार्य कुठचेही तुम्हाला धाड दगड धप्पडशाही, वाईट मार्ग किंवा कुठच्याही तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला प्रकरणात वाईट प्रकरणात गोवलेले दिसणार नाही. कारण एकच ध्येय आहे, आपण समाजकारण आहे, जे शिवसेनेचं जे ध्येय आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारणाचा ध्येय घेऊनच ते आपल्या लोकांनी जातात. मग तो काय विकास असेल किंवा सामाजिक कार्य असू दे, शैक्षणिक कार्य असू दे, कला क्षेत्र असू दे, सांस्कृतिक असू दे, सर्व क्षेत्रात आमचे योगेश धुरी सारखे नवीन तरुण मुलांना जे जे लागतं त्या ठिकाणी अडचणी धावून येतात. आमचे सर्व कार्य आमच्या माध्यमातून काय मिळेल <clears throat> सेवा करता येईल त्या त्याप्रमाणे प्रामाणिक उद्देशाने करतात, त्यामागे काय स्वार्थ हे न ठेवता प्रामाणिक काम करतात आणि त्याचं फळ नंतर जनता आपल्याला देते. लोकांना सगळं समजतं, त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्यावर
यापूर्वी तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, या जिल्हा परिषद मतदारसंघाचं, काय प्रश्न असतील इथले हे तुम्हाला इथली माहिती आहे, कशा प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न होणार आहे या पुढच्या काळात?
आहे. ह्या ठिकाणी आता त्यावेळी माझा माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघ शिवापूर होता, आता गावना झाला आणि आपले गाव इकडचे जोडले, त्यामुळे इकडचं गाव जोडल्यानंतर माझी पहिलीच निवडणूक म्हणजे माणगाव सोडला तर नाणेली, अखेर, हुमरस, झाराप हे मला नवीन म्हणजे जो अं, लोकप्रतिनिधी म्हणून मला नवीन हे आहे. पण माणगाव खोऱ्यातील जे प्रश्न होते, मग रस्ते असतील, फुलं असतील, साकव असतील किंवा शैक्षणिक शाळा दुरुस्ती असतील, विद्युत घरो गावोगावी लाईटीच्या सुविधा, स्ट्रीट लाईट असतील किंवा विद्या वेगवेगळ्या माध्यम पर्यटना दृष्टीतनं देवळांचा विकास असेल, हे जे प्रश्न होते किंवा आपला हत्तीचा प्रश्न होता, वेगवेगळे मोठे प्रश्न या पुलांचे होते, रस्त्यांचे विषय, आम्ही त्यावेळी काम करताना सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आमच्याकडे यायचे, पण त्यावेळी आमच्याकडे आमदार खासदार पण नव्हते. पण ज्यावेळी आमदार आणि खासदार आहेत त्यावेळी आम्ही प्रामाणिक काम केलं, प्रामाणिकपणाने काम लोकांचं करण्यात गेलं. मग गावागावात लाईटी असू दे, शाळांसाठी शाळा असू दे, शाळा दुरुस्ती असू दे, साकव असू दे, पूल असू दे, रस्ते असू दे, लोकांच्या वेगवेगळ्या प्रत्येक ज्या ज्या अडचणी होत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे लोकांनी आमच्यावर विश्वास दिला. त्याच्यानंतर लोकांना लोकांनी आम्हाला आमदारांना भरघोस मताने निवडून दिलं दोन टर्म, त्यानंतर खासदार साहेबांना पण दोन टर्म निवडून दिलं. त्यामुळे जे जे प्रश्न होते आम्ही प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न केला. आकारीपडचा विषय होता त्याच्या संदर्भात आम्ही साहेबांशी चर्चा केली, टाळांबाचा विषय त्याच्यावर चर्चा केली, त्यामधून वेगळ्या पद्धती मार्ग काढण्याचा पण साहेबांनी प्रयत्न केला. अशा प्रकारे प्रयत्न आम्ही सगळ्या पद्धतीने करणार. आता माणगाव खोऱ्याचा मोठा विषय होता हत्ती हटाव, आणि त्याच्यानंतर हा पुलाचा विषय होता, जेणेकरून पावसात जवळजवळ तीस पस्तीस गावं ही त्यापासून अं याच्यापासून वंचित राहत होती. पण त्या साहेबांनी आम्हाला सांगितलं, साहेबांनी ताबडतोब ते पूल मंजूर केलं. हत्ती हटावसाठी स्वतः इथे आंदोलनाला बसले. नुसते स्टंटबाजी न करता आम्ही त्यांना सांगितलं की आपल्याला त्याचा निकाल लागणं गरजेचं आहे. खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी या जवळजवळ पाच ते सहा लोक आपल्या मयत झाले त्या ह्याच्यात, त्याच्यासाठी प्रयत्न केला. म्हणजे जे काय काम घेतलं ते परिपूर्ण करण्यास, तडीत करण्याचं काम त्यांनी केलं, प्रामाणिक केलं आणि लोकांचा विश्वास आहे की हे माणसं करू शकतात. आणि ह्या बाई कुठचंही आम्ही श्रेयवाद वगैरे काय न घेता आम्ही माणगाव खोऱ्यातली जेवढी <laughs> रहदारीची फुलं आहेत किंवा साकव आहेत ते साहेबांनी करण्याचा प्रयत्न केला आणि केलेला आहे. आणि त्या विश्वासावर आम्ही जनतेबरोबर आहोत आणि जनतेचा आपल्यावर विश्वास आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.